के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
निपाणी-चिक्कोडी मार्गावरील पिरवाडी बस थांबा निवारा शेड अज्ञाताकडून जेसीबी यंत्राने जमीनदोस्त. संतप्त पिरवाडी ग्रामस्थांकडून आंदोलनाचा इशारा. निपाणी-चिक्कोडी मार्गावरील तसेच निपाणी महालिंगपूर राज्य हमरस्ता मार्गावर असलेल्या पिरवाडी तालुका चिक्कोडी येथील ग्रामस्थ व प्रवाशांसाठी गेल्या कित्येक वर्षांपासून बस थांबा निवारा शेड बांधण्यात आला आहे. मात्र हा निवारा शेड शनिवारी रात्री काही अज्ञाताकडून जेसीबी यंत्राने जमीनदोस्त करण्यात आले आहे. सकाळी ही घटना पिरवाडी ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर सर्व पिरवाडी ग्रामस्थ या घटनेबद्दल संतप्त भावना व्यक्त करून आक्रमक पवित्रा घेऊन याबद्दल आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. रविवारी सकाळी निवारा शेड जमीनदोस्त झाल्याची घटना समजताच बस थांबा निवारा शेडच्या ठिकाणी पिरवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी पिरवाडी येथील नागरिक व खडकलाट ग्राम पंचायतीचे सदस्य गोपाळ पाटील, मानव हक्क संरक्षण संस्थेचे राष्ट्रीय सचिव प्रशांत पाटील यांच्यासह पिरवाडी ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध केला. यावेळी पिरवाडी ग्रामस्थांतर्फे मानव हक्क संरक्षण संस्थेचे सचिव प्रशांत पाटील म्हणाले की, निपाणी-चिक्कोडी मार्गाच्या कडेला पट्टणकुडी गावाच्या हद्दीत असलेल्या सर्व्हे क्रमांक एकशे पाच हिस्सा क्रमांक अकरा व हिस्सा क्रमांक बारा व तेरा मध्ये विजय राऊत पट्टणकुडी व प्रताप मलगोंडा पाटील रायबाग यांच्या शेत जमिनीच्या जागेत गेल्या कित्येक वर्षांपासून पिरवाडी ग्रामस्थ व प्रवाशांच्या सोयीसाठी निपाणी-चिक्कोडी मार्गावर शासनाकडून बस थांबा असून या ठिकाणी चांगल्या प्रकारचे निवारा शेड बांधण्यात आले आहे. कित्येक वर्षांपासून पिरवाडी ग्रामस्थ, विद्यार्थी व प्रवाशांना ऊन व पावसापासून या शेडपासून संरक्षण मिळत आहे. मात्र हे निवारा शेड शनिवारी रात्री अज्ञाताकडून जेसीबी यंत्राने जमीनदोस्त करण्यात आले आहे. यापूर्वीही शेडच्या ठिकाणी शेतजमीन असलेल्या मालकांकडून निवारा शेड जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र त्यास ग्रामस्थांनी प्रतिबंध केला.
त्यामुळे सध्या घडलेली घटना देखील शेडला लागून असलेल्या शेतजमिनीच्या मालकांनीच केली असावी असा संशय आहे. राज्यमार्गावर प्रवासी व विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बांधण्यात आलेला निवारा शेड ही सार्वजनिक संपत्ती असून हे शेड जमीनदोस्त केलेल्याचा पोलीस खाते व शासनाने शोध घेऊन त्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच या आठ दिवसात निवारा शेड पाडलेल्यांवर कोणतीही कारवाई झाली नाही तर खडकलाट पोलीस ठाण्यासह तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन निपाणी-चिक्कोडी मार्ग पिरवाडी फाट्याजवळ रास्ता रोको करून आंदोलनाचा इशारा यावेळी पिरवाडी ग्रामस्थांतर्फे देण्यात आला आहे.
यावेळी खडकलाट येथील ग्राम पंचायत सदस्य व पिरवाडीचे नागरिक गोपाळ पाटील, प्रशांत पाटील, बाबासाहेब भाटले, दीपक बिलुगडे, विजय बिलुगडे, विजय शिंदे, दशरथ भाटले, बाबुराव पाटील, नामदेव पाटील, दिलीप हंडे, विजय पाटील, प्रभाकर पाटील, निखिल पाटील, वसंत पाटील, सागर शिंदे, सागर हंडे यांच्यासह पिरवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिरवाडी हे सुमारे शंभर घरांचे लहान खेडे असून निपाणी-चिक्कोडी मार्गावर आत पाऊण किलोमीटर अंतरावर आहे. या बस थांबा व निवारा शेडमुळेच पिरवाडीची ओळख कायम टिकून राहिली आहे आणि आता बस थांबा निवारा नष्ट झाल्यास पिरवाडीची ओळख नष्ट होणार आहे. तेव्हा पुन्हा या ठिकाणी निवारा शेड पूर्ववत होणे गरजेचे आहे. के एन न्यूजसाठी पिरवाडीहून संजय कांबळे.
सर्व नागरिक इथं पिरवाडी अ, फाट्यावरती एकत्रित झालेलो आहे. असा विषय आहे की निपाणी मुधोळ ह्या रस्त्यावरती सरकारी बसस्टँड असल्या कारणाने ते अ, कोणीतरी इथं रात्रीचं बारा वाजता येऊन अ, रात्रीचं अ, रविवारचा दिवस बघून जेसीबीनं पाडलेला आहे आणि जे कोणी इथं पाडलेलं आहे त्याच्यावरती याच्या आधी पूर्वी एक याच्यावरती पाडण्या पाडण्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि याच्यावर ह्याच्या आधी सुद्धा पा पाडण्यासाठी दबाव होता आणि कुणी पाडलेला आहे त्याच्यावरती संबंधित अ, कुणी पाडलेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तो जेसीबीवाला असू दे किंवा कोण ओनर पाडला आहे त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट होऊन अ, या प्र या पद्धतीचं आम्ही नियोजन अ, निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला आणि के एस आर टी सीला तसंच आम्ही या संबंधित अ, रोड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीला आम्ही तक्रार देण्यात देणार आहे. आणि हे जर का काम पूर्ण आठ दिवसामध्ये जर पूर्ण याच्यावरती नाही कारवाई झाली तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे. होतं ते ऑथॉरिटीनं जुनं बस स्टँड त्या साईडला होतं ते पाडून इथं पण नवीन बांधलेलं होतं. ते नवीन कुणीतरी कस स्वार्थासाठी पाडलेलं आहे. अ, याच्या आधी शेतमालकां शेतमालकांनी ते पाडण्याचा व्यव- अ, अ, पाडण्या पाडण्याचा आग्रह धरला होता. हे पाच सर्वे नंबर आहे, पीरवाडी हद्दीमध्ये येते, सॉरी, पटणकुडे हद्दीमध्ये येते. तर त्याच्यासाठी आम्ही डीवायएस ला एस पीला कंप्लेंट देणार आहे आणि याच्यावरती कारवाई ताबडतोब झाली नाही तर आम्ही या रस्ता रोको आंदोलन करण्यात करण्यात येईल.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.